परवा दिवशी आमच्याकडे त्या कॉलनीमध्ये आमच्या घराच्या पाठीमागे एक कुत्रं मेलेलं होतं. मग आम्ही नगरपालिकेत येऊन सांगितलं का ते कुत्रं मेलेलं आहे, तर ते ताबडतोब 3-1 तासांनी ते कर्मचारी आले, त्यांनी ते असं पावड्यांनी उचललं आणि ताबडतोब घेऊन गेले. पण माझं एक असं निरीक्षण झालं का ते सर्व कर्मचारी आले होते, ट्रॅक्टर घेऊन आले होते, परंतु त्यांना पायातले बूट नव्हते, हँडग्लोव्ज नव्हते आणि अशा पद्धतीने ते काम करीत होते. सगळा वास सुटलेला होता. पण त्या सर्व बिचाऱ्या कर्मचाऱ्यांनी ते कुत्रं उचलून नेलं. म्हणून आता मला ह्या सर्व जे नवनियुक्त नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष यांना असं सांगणं आहे का तुम्ही आता निवडून आलेले आहेत, तुम्ही मतदारांना पेढे वगैरे वाटून पार्ट्या देऊन खुश केलं, परंतु आता सगळ्यात पहिले काम ते जे कर्मचाऱ्यांचं आहे त्यांना हँडग्लोव्ज, नंतर पायातले बूट, ह्या सर्व वस्तू आणि त्यांच्या आरोग्याकडे ध्यान दिलं. त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं तर आपलं आरोग्य चांगलं राहील. आपण सुशिक्षित लोक जो कचरा करतात आणि ते बिचारे अशिक्षित लोक किंवा सर्व उचलतात, तर त्यांची ती दखल घेण्यात येईल.